तुम्हाला इथे दिसेल की आपण जे बांधकाम केलं आहे ते कट लेवलला केलं आहे, म्हणजे विंडोच्या वरती आपली जी रिंग येणार आहे त्याचा गाळा आपण इथे सोडलेला आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल ही विंडो तुम्हाला एकदम लक्षात येईल बरोबर की तुम्ही आपण इथे गाळा ठेवला आहे, एक एक फुटाचा आपण गाळा ठेवला म्हणजे तेवढी आपली रिंग जाणार आहे आणि तेवढा आपला कॉन्क्रीट माल पण बसणार आहे आणि तेवढी आपली मजबूती येणार आहे विंडोला. तर अशा पद्धतीने सगळीकडे मी गाळे ठेवले, तुम्हाला दिसेल इथे गाळा ठेवला आहे, माझ्या पायाजवळ पण इथे तुम्हाला दिसेल की इथे पण गाळा ठेवला आहे. तर प्रत्येक विंडोला दरवाजाला तुम्हाला इथे गाळा दिसेल आणि मी त्या पद्धतीने तशी लाईन पण फिरवून घेतले की आपलं एक एक फूट बाहेर आलं पाहिजे आणि त्याच्याने आपली मजबूती वाढली व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण कारोलच्या साईडवर आहोत आणि तुम्ही बघू शकता की आपल्या इथे लेंटर लेवलला बांधकाम जे आहे ते सगळं प्रॉपर झालेलं आहे आणि इकडे वारा पण खूप सुटला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज कमी येईल शक्यतो माझा. पण तुम्ही इथे बघू शकता की लेंटर लेवलला आपलं हे काम आता आलेलं आहे आणि आपण जे लेंटर आपल्याला ओतायचे आहेत त्या पद्धतीने आपण सगळं इथं स्ट्रक्चर रेडी करून ठेवलं आहे. म्हणजे एक जी लाईन आहे ती वरती करून ठेवली आहे आणि जे लेंटर आपल्याला ओतायचे आहेत त्या साईजला आपण अर्ध सोडलेलं आहे, इथे तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं केलेलं आहे आणि इथे तुम्हाला दिसेल की आपण खाली आधी फळ्या वगैरे मारून घेतल्या होत्या, त्याच्यानंतर आपण हे सगळं वरती आपण मी काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिसेल की आपण हे सगळं गाडं वगैरे गाडे वगैरे तयार केले आणि स्ट्रक्चर हे आपलं रेडी झालं आहे. नंतर कट करून मी अक्कच आणलं होतं, तुम्हाला दिसेल तिथे खाली पण पडलं आहे. मी हे अक्कं घेऊन आलो घरातून, त्याच्यानंतर इथे कट करून मी इथे टाकलं आहे आता हे. आणि सगळीकडे आपण प्रत्येक जे आपण लेंटर इथे ओतणार आहोत त्यामध्ये आपल्याला सगळं असंच टाकायचं आहे. हे बघा इथे पण तुम्हाला दिसेल. तर असं टाकून झाल्याच्या नंतर आपण साईडून जे प्लाय आहेत ते प्लाय इथे मारलेले आहेत. असेल की आपण जे रेडीमेड लेंटर आणतो सिमेंटचे ते मध्ये क्रॅक वगैरे होतात आणि त्यांची थिकनेस पण खूप कमी असते, <clears throat> त्याच्यामुळे आपण हे असे डायरेक्ट आपण स्वतः बनवतो आर्टिफिशियली, त्याच्यानंतर आपण हे लेंटर वगैरे टाकतो. आणि तुम्हाला दिसेल प्रत्येक आपण जे ही बाथरूमची विंडोसुद्धा आपण त्याच पद्धतीने ओतणार आहोत. वरती आपण जे रिंग वगैरे टाकणार त्याच्यानंतर आपण कॉन्क्रीट माल टाकून नंतर ते ओतणार आहोत. आणि सगळीकडे आपलं तुम्हाला दिसेल की दरवाजे विंडो सगळं त्याच पद्धतीने आपण करणार नाही. पहिलं आपण असं हे करून घेतो म्हणजे जेणेकरून आपल्या जे वरतून आपण जे रिंग टाकणार आहोत ते खाली दबू नये, त्याच्यामुळे आपण फळी मारतो एक इंचाची किंवा दीड इंचाची फळी मारल्याच्या नंतर स्ट्रक्चर तसं रेडी करतो, वरती रिंग टाकतो आणि साईडून आपण जे प्लाय वगैरे काय असेल फळी वगैरे ती मारल्याच्या नंतर तिथे वरती आपण रिंग टाकून कॉन्क्रीट टाकतो. आणि दोन दिवसानंतर एक किंवा दोन दिवसानंतर आपण बांधकाम करायला रेडी होतो आणि ते व्यवस्थित आपण तिथे करू शकतो, एकदम मजबूत होतं. आम्ही प्रेफर म्हणजे हेच करतो की आम्ही आर्टिफिशियली स्वतः हे बनवतो, त्याच्यानंतरच आम्ही बांधकाम वगैरे सुरू करतो वरती. तुम्हाला दिसेल इथे. तर हे आता मी सगळं मारून वगैरे घेतलं आहे, तुम्हाला इथे दिसेल की आपण रिंग वगैरे काल तयार केली होती, रिंग वगैरे इथे ओतून आपण म्हणजे टाकून ठेवले कट करून. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण आता माल वगैरे टाकणार आहोत, तुम्हाला दिसेल की. आणि इथे नंतर आपण मी प्लाय वगैरे मारले ड्रिलिंग करून, कारण की दगड हलता कामा नये त्याच्यामुळे ड्रिलिंग केले हे बघ इथे. आणि त्याच्यानंतर खिळे वगैरे म्हणजे चुका वगैरे काय असतील सेंटरिंगच्या ते आपण हे सगळं इथे मारून घेतले आणि असं हे बॉक्स मी रेडी करून ठेवलेत. तर उद्या लगेच आलो की लगेच हे कॉन्क्रीट वगैरे ओतून आपण तर परवाच्या दिवशी आपण लगेच बांधकाम करायला सुरुवात करू. दिसेल की आपण जे बांधकाम केलं आहे ते कट लेवलला केलं आहे, म्हणजे विंडोच्या वरती आपली जी रिंग येणार आहे त्याचा गाळा आपण इथे सोडलेला आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल ही विंडो तुम्हाला एकदम लक्षात येईल बरोबर की तुम्ही आपण इथे गाळा ठेवला आहे. एक एक फुटाचा आपण गाळा ठेवला म्हणजे तेवढी आपली रिंग जाणार आहे आणि तेवढा आपला कॉन्क्रीट माल पण बसणार आहे आणि तेवढी आपली मजबूती येणार आहे विंडोला. तर अशा पद्धतीने सगळीकडे मी गाळे ठेवले, तुम्हाला दिसेल इथे गाळा ठेवला आहे, माझ्या पायाजवळ पण इथे तुम्हाला दिसेल की इथे पण गाळा ठेवला आहे. तर प्रत्येक विंडोला दरवाजाला तुम्हाला इथे गाळा दिसेल. आणि मी त्या पद्धतीने तशी लाईन पण फिरवून घेतले की आपलं एक एक फूट बाहेर आलं पाहिजे आणि त्याच्याने आपली मजबूती वाढली पाहिजे. आणि तेवढी रिंग गेल्याच्या नंतर कॉन्क्रीट मालाने ते प गच्च पकडून धरतात आणि त्याच्यावरतीच आपल्या ज्या बांधकामाच्या लाईनी आहेत त्या पण व्यवस्थित फिरतात. तर तुम्हाला इथे दिसेल की व्यवस्थित आपण हे केलेलं आहे. आणि इथं मी प्लाय वगैरे ठोकून घेतलेत या दोन विंडोला, या रूमच्या आणि इकडच्या पण दोन विंडो त्याला पण आपण प्लाय वगैरे ठोकून घेतलेले आहेत. तुम्हाला व्यवस्थित इथे दिसून येईल. हे बघा, तुम्हाला आपलं बांधकाम दिसेल की केवढ्या लेवलला आलेलं आहे. आणि आपण इथे जे भरावाचा पण आपला विषय आहे तो भराव पण आपल्याला ह्या रिंगच्या लेवलला टाकायचा आहे. आणि हा आपला किचन आहे, तुम्हाला दिसेल की किचनला पण आपण त्या पद्धतीने गाळे वगैरे ठेवलेले आहेत आणि तसंच आपण रिंग वगैरे व्यवस्थित ओतणार आहोत. आणि तुम्हाला दिसेल की थप्पी बांधकामामध्ये आपली जी साईज आहे, जी जाडी आहे घराच्या बांधकामाची, ती पण व्यवस्थित वाढलेली आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल की एवढ्या लेवलला आपल्याला भराव टाकायचा आहे, साईंचा आपल्याला भराव टाकायचा आहे. एक जांभा दगड तुम्ही थप्पीमध्ये बोलू शकता की तेवढा आपल्याला भराव इथे टाकायचा आहे. आणि हे बाथरूम आहे, तुम्हाला दिसेल बाथरूमच्या पण दोन विंडोला आपण तसंच करणार आहोत. हे आपले बाथरूम झाले. आणि आपला जो रूम आहे बेडरूम, तो तुम्ही बघू शकता, हा आपला बेडरूम आहे. त्याला पण आपण तसंच सगळं तुम्ही खालतून बघा. आता मी वरतून तुम्हाला मगाशी दाखवलं टॉप लेवलने, आता तुम्ही ग्राउंड फ्लोअरने बघू शकता खालतून की कशा पद्धतीने हे आपण इथे मारलेलं आहे. आणि त्याच लेवलला जो आपण जी लाईन फिरवले आता त्याच लेवलला आपलं ते तसं जाणार आहे, पुढे फिरणार आहे. त्याच्यावरती आपल्या ज्या जांभ्याच्या पाच लाईनी आहेत त्या वरती येणार आहेत. आणि तुम्हाला दिसेल इथे पण तसंच केलेलं आहे. आपल्याला हे इथं लावायचं राहिलं आहे, ते पण आता थोड्या वेळाने जेवण झाल्याच्या नंतर आपण ते लावणार आहोत. आणि तसंच सगळं व्यवस्थित आपण ओतणार आहोत. ही आपल्याला एक स्टेप वरती आहे, तुम्हाला दिसेल की तो प्लाय आहे तो खाली आहे एक स्टेप, आणि हे जरा एक स्टेप साईनचं वरती येणार आहे कारण की बाथरूमची विंडो थोडी मोठी पाहिजे, तुम्हाला दिसेल. तर असं होणार आहे हे सगळं मी तुम्हाला इथे दाखवतो. आणि इकडे पण मी मारून घेतलं जेणेकरून पटापट पावसाच्या आधी ते मारून घेतलं, कारण की पावसाला की लाईट वगैरे जाते, त्याच्यामुळे आधी मी फिटिंग वगैरे करून घेतलं आहे सगळं, ड्रिलिंग करून मारले, कारण की आपलं बांधकाम हलता कामा नाही, व्यवस्थित आपण बांधकाम केलं आहे ते मजबूत पद्धतीने व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी ड्रिलिंग केली. त्याच्यानंतर आपण जे काही खिळे वगैरे चुका होत्या त्या चुकांच्या ह्याच्याने आपण फिट केलं आहे, ते व्यवस्थित मजबूत झालेलं आहे. आणि इकडे पण आपले दरवाजे पण तसेच होताचे, आपण जे लापे वगैरे आहेत म्हणजे फळ्या त्या मारून इथे घेतलेल्या आहेत, तुम्हाला दिसेल इथे पण आपण जागा सोडले.
आपली रिंग जाण्यासाठी अशी, तर ती रिंग पण आपण इथे ओतून टाकणार आहोत. तर आजच्या दिवसाला मी हे एवढंच इथे मारून घेतो आहे, कारण की आपल्याला जे फळ्या वगैरे आहेत ते भरपूर वेस्टेज जातात, ते सगळं कटिंग करायला लागतं सहा सहा इंचावर. तुम्हाला दिसेल सहा इंचावर नऊ इंचावर आपल्याला ते कट करायला लागतं, त्याच्यामुळे फळ्यांचा पण खूप वेस्टेज होतो. का मी आता एक आयडिया करणार आहे की इथून जे आपण ओतून झालं की त्याच्यानंतर आपण या साईडला हे सगळं हा जो रूम विंडो, बाथरूमच्या विंडो किंवा हे दोन बेडरूम आहेत इथे तुम्हाला दिसले, हे दोन, या दोन खिडक्या आणि तिकडच्या दोन खिडक्या त्या, तर हे सगळं आधी हा एक स्ट्रक्चर ओतून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर आपला जो बांधकाम आहे तो चालू होईल. आणि त्याच्यानंतर हे बांधकाम चालू झाल्याच्यानंतर पाच लाईनी उठल्या की म्हणजे इकडे आपलं काम चालू राहील की लेंटर वगैरे ओतायचं. नंतर हे नंतर हे आपण उठवणार आहोत. तुम्हाला दिसेल की हे जर आपण पटकन ओतून घेतलं त्याच्यासोबतच तर आपल्याला फळ्या कमी पडतील, म्हणून ते मी आधी ओतून घेणार आहे तिकडचं. ते झालं बेडरूम आणि बाथरूम ओतून घेतल्याच्या नंतर आपण इकडे येणार आहोत, त्यात फळ्या काढून नंतर इकडे विंडोला लावायच्या आणि ते पटापट आपलं काम मग तसं होईल, आपला वेळ पण वाचेल, आपलं काम पण चालू राहील आणि आपलं जे मटेरियल आहे ते पण वेस्टेज होणार नाही. त्या पद्धतीने मी हे असं करणार आहे सगळं. तर तुम्हाला ते मी दाखवत राहीन की कसं झालं आहे हे बघा. तर अजून ह्याच्यावर आपल्या पाच लाईनी अजून वरती आहेत आणि तुम्हाला आता दिसेल इथे की आपलं बारा लाईनीचं हे बांधकाम इथे झालेलं आहे. तुम्हाला बाहेरून पण मी दाखवतो की केवढं आपलं बांधकाम झालं आहे. तर आपण रेती वगैरे सगळी स्टॉक करून इथे ठेवलीच होती आणि चिरा पण आपला दोनशे तीनशे जो काय आला होता खालतून तिथून, तो बघा चिरा अजून तिथे आहे. तर तो चिरा पण आपला आणायचा राहिला आहे आणि तुम्ही बांधकाम लेवल बघू शकता. तर बारा लाईनी आपल्या चढल्यात आणि अजून वरती पाच लाईनी आपल्या आहेत, म्हणजे बांधकाम खूप उंच होणार आहे आपलं व्यवस्थित. आणि आपलं दोन पाकी घर आहे आणि इथे समोर आपली ही गॅलरी आहे, तिला पण आपण एक गोल खांब देणार आहोत म्हणजे पिलर. आणि इथून पुढे गॅलरीचा पॅ पॅसेज आपल्याला मोकळा दिसून येतोय. तर अशा पद्धतीने हे आहे, तुम्हाला इकडे पण दिसेल हे बघा. तर बऱ्याच मित्रांनी मला विचारलं होतं की आपलं जे लोड बेरिंगचं काम आहे, स्ट्रक्चर आहे कारूळचं, ते कितपत कुठच्या लेवलला आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये की आपले ल लेंटर लेवलला आपलं बांधकाम आलेलं आहे आणि तिथून आपण पुढे आता हे ओतल्याच्या नंतर लेंटर लेवलवरून पुढे आपण बांधकामावर जाऊ आणि नंतर आपला पत्रा स्ट्रक्चर रेडी होईल. तर पत्रा वगैरे आपण इथे नंतर ओतायला म्हणजे टाकायला घेणार आहोत. तर ते पण तुम्हाला सगळं मी दाखवत राहीन. हे बघा. नंतर हे आपण जी हॉलची विंडो होती ती आपण पूर्ण केलेली आहे रिंग वगैरे टाकून. त्याच्यानंतर तो हॉलचा बेडरूममध्ये एंटर करायचा जो मेन दरवाजा होता फ्रंटचा, तो पण आपण रिंग वगैरे टाकून ओके केलेला आहे. आणि बाकी त्या चार विंडो, तर ते जे बाथरूमचे दोन विंडो आहेत त्यावर आपण रेडीमेड लेंटर टाका टाकणार आहोत, तो पण थिकनेसवाला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ एवढंच आजच्यासाठी.